नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवांच्या शिवलिंगाविषयी माहिती पाहणार आहोत. आपल्या सर्वांच्याच घरात महादेवांची शिवलिंग असते आणि ही शिवलिंग आपण देवघरामध्ये कुठल्या ठिकाणी ठेवायची आहे, शिवलिंग किती उंचीची असावी, शिवलिंगाबरोबर कोणत्या मूर्त्या किंवा वस्तू असू नये याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. आपण नुसते देव घरात आणून ठेवत असतो, पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घराला आपल्याला घरात या शारीरिक व मानसिक त्रास होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण देवघर हे योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवायला हवे. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार महादेवाची शिवलिंग देखील कोणत्या दिशेला असावी हे अनेकांना माहिती नसते. तर बघा, आपल्या वास्तुशास्त्रानुसार घरात महादेवाच्या शिवलिंगाचे स्थान देखील हे महत्त्वाचे आहे. आता शिवलिंग आपण प्रत्येकजण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो आणि शिवलिंग आपल्या देवघरात असायला पाहिजे. पहा, आपल्या सर्वांच्या घरात आपण महादेवांची शिवलिंगाची पूजा करू शकतो. आपल्या देवघरात आपल्याला कधीही महादेवांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची नाहीये, कारण महादेवांचा फोटो किंवा मूर्ती स्मशानात असते. महादेवांची खरी जागा ही स्मशानात आहे. त्यामुळे आपण आपल्या देवघरात चुकूनही महादेवांचा फोटो किंवा मूर्ती याची पूजा करू नये. आपण देवघरात शिवलिंगाची पूजा करू शकतो. जर का तुम्हाला तुमच्या देवघरात किंवा घरात महादेवांचा फोटो ठेवायचा असेलच तर तुम्हाला त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा फोटो ठेवायचा आहे. म्हणजेच महादेव, माता पार्वती आणि गणपती बाप्पा यांची एकत्रित मूर्ती किंवा फोटो असतो, त्याची पूजा तुम्ही घरात करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी महादेवांची शिवलिंग किंवा शिवपिंड ही तुळशीमध्ये ठेवतात, तर महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये चुकूनही ठेवू नये. तुळशीमध्ये शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूंचे प्रतीक असतो. शिवलिंग चुकूनही आपण तुळशीमध्ये ठेवू नये. शिवलिंग ही नेहमी आपल्या देवघरात असावी. आपण शिवलिंगाची घरात पूजा करतो, ही शिवलिंग आपल्याला आपल्या अंगठ्यापेक्षा मोठी नसावी, म्हणजेच कमीत कमी तीन इंचापर्यंत शिवलिंगाची आपण देवघरात पूजा करू शकतो. कमीत कमी आपल्या अंगठ्याच्या उंची एवढी शिवलिंग असावी. महादेवांची शिवलिंग तुम्ही घरात दगडी शिवलिंग पूजू शकतात, पितळेची शिवलिंग पूजू शकतात. महादेवांच्या शिवलिंगावर नाग नसावा. बघा, बऱ्याच घरात शिवलिंग ठेवली जाते, त्याबरोबर नाग देखील असतो. तर आपल्याला नाग विरहित शिवलिंग आपल्या देवघरात ठेवायचे आहे. बघा, तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल अशा पद्धतीची शिवलिंग आपल्याला देवघरात ही ठेवायची आहे. त्याचप्रमाणे एकापेक्षा जास्त शिवलिंग घरात ठेवू नये.
त्याचबरोबर फक्त महादेवाची पिंड शिवलिंग घरात असावी. नंदी हा नेहमी महा मंदिराच्या बाहेर असतो. बघा, शिवलिंगावर आपल्याला नाग आणि नंदी घरात पूजायचा नाहीये. नंदी हा महादेवांच्या मंदिरात पूजला जातो. त्यामुळे बघा, आपल्याला फक्त शिवलिंग याच पद्धतीची तुम्हाला देवघरात पूजेसाठी ठेवायची आहे. दुसरं म्हणजे आपल्या देवघरात शिवलिंग ठेवताना ती नेहमी उत्तर दिशेला ठेवायची आहे. आपल्या घराची तुम्ही देवघर जिथे ठेवला असेल त्या देवघरात जी उत्तर दिशा असेल त्या उत्तर दिशेच्या सगळ्यात शेवटी सगळ्यात खालच्या पायरीवर आपल्याला महादेवाची शिवलिंग ठेवायची असते. शिवलिंग कधीही तुमच्याकडे जर का देवघरात देवांसाठी पायऱ्या असतील तर सगळ्यात शेवटची जी पायरी असते त्या पायरीच्या उत्तर दिशेला सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवाची शिवलिंग ठेवायची आहे आणि महादेवाच्या शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे तो आपल्याला उत्तर दिशेला करायचा आहे. या निमुळत्या भागाच्या नंतर बघा, शिवलिंगाच्या निमुळत्या भागाच्या नंतर आपल्याला कुठल्याही देवाची मूर्ती किंवा वस्तू किंवा फोटो ठेवायचा नाहीये. आपल्याला सगळ्यात शेवटच्या पायरीवर उत्तर दिशेला उत्तर दिशेला निमुळता भाग करून शिवलिंग ठेवायची आहे. त्याच्या बाजूला कुठल्याही देवतांची मूर्ती तुम्हाला ठेवायची नाहीये. आता तुमच्या देवघरात जर का अन्नपूर्णा देवाची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर बघा, अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचंच रूप असल्यामुळे तुम्ही महादेवाच्या शिवलिंगाच्या उजव्या बाजूला तुम्ही अन्नपूर्णा देवीची स्थापना करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. यानंतर देवघरात असलेल्या महादेवाच्या पिंडीवर तुम्ही रोज पाण्याने दुधाने अभिषेक घालू शकतात किंवा तुम्ही श्रावण महिन्यात किंवा प्रत्येक सोमवारी तुम्ही पाण्याने दुधाने अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना नेहमी गाईच्या कच्च्या दुधाचा वापर तुम्हाला करायचा आहे. बघा, कधीही दूध तापवून घेऊ नका. कच्च्या दुधानेच महादेवांच्या शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक तुम्ही दुधाने, तुपाने, पाण्याने, मधाने किंवा हे सर्व पदार्थ एकत्र करून याने देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर तुम्हाला पांढऱ्या अक्षदा, अखंड असलेल्या पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या आहे. रंगीत अक्षदा कधीही शिवलिंगावर अर्पण करू नये. त्यानंतर तुम्हाला बघा, महादेवांच्या पिंडीवर तुम्ही पांढऱ्या रंगाची फुलं, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलाचं पान तुम्ही अर्पण करायचं आहे. बघा, पांढरी फुलं, सोनचाफा, धोत्र्याची फुलं, धोत्र्याचे फळ, बेलाची फळ, गोकर्णीची फुलं तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतात. शिवलिंगावर कधीही केतकीची फुलं, त्याचप्रमाणे लाल कलरची फुलं अर्पण तुम्हाला करायची नाही.
बेलाचं पान अर्पण करताना ते देखील नेहमी त्रिदल असावं, म्हणजेच तीन पालांचं बेलपत्र असावं. फाटलेलं, तुटलेलं, खराब झालेलं बेलपान कधीही अर्पण करू नये. बेलाचं पान अर्पण करताना ते नेहमी महादेवाच्या पिंडीवर पालथं अर्पण करायचं आहे. बेलाचा देठाचा भाग हा समोर करायचा आणि पानाचा निमुळता भाग हा आपल्याकडे करायचा आहे आणि पालथं बेलाचं पान आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर अभिषेक करताना देखील आपल्याला शिवलिंग तामणात ठेवताना तिचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला करूनच आपल्याला ठेवायचा आहे. महादेवांच्या शिवलिंगावर पूजा करताना आपल्याला कधीही हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, तर महादेवांच्या शिवलिंगावर नेहमी पांढरं चंदन भस्म अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्याला तुम्ही विभूती म्हणतात ती विभूती देखील तुम्ही अर्पण करू शकतात. यानंतर महादेवांना तुम्ही कापसाचं वस्त्र अर्पण करताना ते नेहमी पांढरं शुभ्र असावं, म्हणजेच त्याला कलरचं किंवा हळदी कुंकू लावून ते कधीही अर्पण करू नये. शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. बघा, शिवलिंग घरात एकच ठेवावे, एकापेक्षा जास्त शिवलिंग घरात ठेवू नये. सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता म्हणजे महादेव आहेत. त्यामुळे आपण महादेवांची नियमितपणे पूजा केली तर महादेवांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो. तुम्ही घरामध्ये नर्मदा नदीच्या पत्रातील दगडापासून बनवलेले शिवलिंग ठेवू शकतात, ते शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे पारद शिवलिंग घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर जसं हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, पांढरी फुलं अर्पण करायची, केतकीची फुलं अर्पण करायची नाही, त्याचप्रमाणे तुळशीपत्र चुकूनही महादेवांच्या शिवलिंगावर किंवा महादेवांच्या कोणत्याही पूजेमध्ये आपल्याला चुकूनही तुळशीपत्र अर्पण करायचे नाहीये. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जर का आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपण महादेवांची पूजा केली तर नक्कीच महादेव आपल्यावर प्रसन्न होतील. बेलपत्र अर्पण करताना देखील याच पद्धतीने आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी बेलपत्र उताणं उलटं या पद्धतीने अर्पण केलं जातं, तर बघा बेलपत्र नेहमी पालथं अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे त्रिदलाचं, चार दलाचं, पाच दलाचं देखील बेलपत्र असतं. आपण एका पानाचं किंवा दोन पानाचं बेलपत्र अर्पण करू नये, तर स्वच्छ न फाटलेलं चांगलं तीन दलाचं बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलाचं पान अर्पण करताना आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महिला असतील तर महिलांनी नमः शिवाय म्हणायचं आहे, पुरुष असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक सोमवारी महादेवाच्या शिवलिंगावर रुद्र अभिषेक करू शकतात. त्याचप्रमाणे रुद्र अभिषेकाचं पठण करू शकतात, शिवस्तुती पठण करू शकतात, शिव अष्टोत्तर नामावली पठण करत तुम्ही बेलाची पानं अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. शिवस्तुती, शिवमहात्म्य या स्तोत्राचं तुम्ही प्रत्येक सोमवारी पठण करू शकतात किंवा ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही महादेवांच्या शिवलिंगाची सेवा करू शकतात. जर का तुम्ही सोमवारचा उपवास करत असाल, तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन एक लोटा जल जरी अर्पण केलं, एक बेलाचं पान जरी अर्पण केलं तरी महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. फक्त हे छोटे छोटे जे नियम आहेत हे नियम पाळून आपण महादेवांची पूजा केली तर तुम्हाला शंभर काय एकशे एक टक्का तुम्हाला याचे फळ, रिझल्ट हे चांगले बघायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. जर का तुमच्या देवघरामध्ये पिंडीबरोबर महादेवाच्या शिवलिंगाबरोबर नाग असेल तर तुम्ही ती शिवलिंग विसर्जित करून द्या. त्याऐवजी तुम्ही नागविरहित शिवलिंग तुमच्या घरात आणून त्याची स्थापना तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे एकापेक्षा दोन शिवलिंग असेल तर तुम्ही एका शिवलिंगाची पूजा करून दही भाताचा नैवेद्य दाखवून तुम्ही त्या वाराला महादेवाची शिवलिंग ही मुठभर तांदूळ घेऊन दही भाताचा नैवेद्य दाखवून पांढऱ्या कपड्यामध्ये हे मुठभर तांदूळ ठेवून त्यावर शिवलिंग ठेवून आणि हा दही भाताचा नैवेद्य घेऊन तुम्ही पाण्यामध्ये शिवलिंग विसर्जित करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.